असे सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, उपस्थित बंधू बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, दरवर्षी आपण हा सन्मान करत असतो आणि हा सन्मान हा आपण आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये करत असलेल्या कामाबद्दल आपला गौरव आहे.
की तळागाळातील विद्यार्थी शिकला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण केलेले प्रयत्न आपल्याला दिसत आहेत, म्हणून हा गौरव इथे आपला केला जातो आहे. धन्यवाद सर, आपण स्वीकारा.
शेवटी कोणीतरी नोंद घ्यायला लागते आणि कौतुकसुद्धा करायला लागते. ज्याला कौतुक होतं त्याला अधिक आपल्याला काम करायची ऊर्जासुद्धा प्राप्त होत असते. आणि म्हणून भरत सर आणि त्यांचे सर्व सहकारी हे खूप मेहनत घेतात. इथं काही कोणी अर्ज देत नाही. कोण चांगलं काम करतंय जिल्ह्यामध्ये त्याची सातत्याने त्यांचं लक्ष असतं, त्यांच्याकडे जाऊन भेटतात आणि पूर्वी तर त्यांच्या घरी जाऊन हा पुरस्कार प्रत्येकाला दिला जात होता. त्याच्यानंतर मग सर्वांनी एकत्र यावं, सर्वांच्या समक्ष आपलं कौतुक व्हावं म्हणून कार्यक्रम करून हा पुरस्कार देण्याची पद्धत सुरू झाली. परंतु त्यांचे सर्व सहकारी हे दिवसरात्र वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. हे विद्यार्थ्यांसाठी उपक्रम असतात, शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी असलेले उपक्रम असतात आणि त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी अभ्यासामध्ये केली आहे त्यांना अधिक चांगली कामगिरी करण्याचं यश हे पुढच्या काळामध्ये लाभावं म्हणून मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. एक सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की इथं काही कोचिंग क्लासेस नाही आहेत. इथले शिक्षक हे गुणवत्तापूर्वक मार्गदर्शन करतात, आपल्या मुलांना घडवतात आणि इथली मुलंसुद्धा हुशार आहेत. आणि म्हणून सातत्याने सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये गेली 12-13 वर्ष पहिल्या क्रमांकावर येतोय. याचा सार्थ अभिमान आम्हाला सर्वांना आहे आणि त्याचं सगळ्याचं खऱ्या अर्थाने जर कोणाला श्रेय द्यायचं असेल तर ते तुम्हा शिक्षक वर्गांना दिलं पाहिजे. आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की अगदी प्राथमिक शाळेत असल्यापासून आपल्या मुलांना तुम्ही गुणवत्तापूर्वक शिक्षण देता आणि हीच मुलं पुढे होऊन 100% खरं तर आपला निकाल लागला पाहिजे. काही मुलं जी आजारी असतात, बसू शकत नाही, तेवढीच मुलं नापास होतात. बाकीच्या सर्व शाळांचा निकाल हा 100% असतो. आणि अशा तऱ्हेचे मुलं क्वचित एखाद्या जिल्ह्यामध्ये असतात, अशा तऱ्हेचे शिक्षक क्वचित एखाद्या जिल्ह्यामध्ये असतात. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो ज्यांनी चांगलं यश हे इतर क्षेत्रात सुद्धा मिळवलं आहे. एका मुलाने रायफल त्या याच्यामध्ये भारतामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे. अनेक मुलं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करत असतात. आमचे अनेक सहकारी राज्याच्या वेगवेगळ्या पदांवर आज काम करतायत. भरत सरने उल्लेख केला की ते माझ्यामुळे बिलकुल नाही आहे, तुमच्यामुळे मी आमदार झालो, आमदार झालो म्हणून मंत्री झालो, मंत्री झाल्यानंतर जर आपल्या भागालाच विसरलं तर त्याच्यासारखं दुसरं कुठलंही पाप असू शकत नाही. आणि त्याच्यामुळे मला मनापासून वाटतं की जी काही संधी मिळाली त्याच्यामध्ये आपल्याकडचे जे गुणवत्ता असलेले शिक्षक आहेत त्यांना वेगवेगळ्या महामंडळावर काम करायची संधी मिळाली, हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो. त्यांच्याकडून खूप चांगली सेवा ही महाराष्ट्र राज्याची घडावी, साहित्य क्षेत्राची घडावी, शिक्षण क्षेत्राची घडावी अशी मी त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सर्व गुणवत्ता ज्यांनी राखलेली आहे आणि वेगळी कामगिरी दाखवून दाखवून त्या गुरुसन्मान पुरस्काराला जे पात्र ठरलेले आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्यांचे ज्यांचे सत्कार या निमित्ताने झाले आहेत सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपणा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.